हॅलो बांगर सरांशी बोलणार का सर कोण मी इथून बोलत बोलतोय वर्धेवरून ते ऍडमिशन बद्दल बोलायचं होतं त्यांच्या मी ऍडमिशन केली आहे वायफडला ते ऍडमिशन देत नाही आहे म्हणजे डॉक्युमेंट देत नाही आहे ते भरा म्हणत आहे डॉक्युमेंट वापस मागायचे काय वापस द्यायची डॉक्युमेंट पाच हजार रुपये फीस राहिली असेल तुमची नाही सर फक्त पाचशे रुपये राहिली आहे पाच हजार कशी माग पाच हजार रुपये मागत आहे सर, था था सर आ, ते कोण मागतायत ते कॉलेजचे मॅडम प्रायव्हेट कॉलेज आहे हो कशाच्या कशाला ऍडमिशन होतं तुमचं बी ए फर्स्ट इयरला फोन मला हो नंबर देऊ द्या हॅलो हा मॅडम नमस्कार आमदार बांगर बोलतो हाँ, बोलां एक तेजल फुसाटेचं काहीतरी मला वाटतं डॉक्युमेंट आपल्याकडे राहिले ते काहीतरी मला वाटतं आपण पाच हजार रुपये तिला काहीतरी मागताय आणि इलाज काहीतरी पाच हजार रुपये मागताय असं तिचं म्हणणं आहे नाही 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 पाचशे रुपये देऊन डॉक्युमेंट्स कोणालाच नाही दिले को ना दिले कोणाला मी डॉक्युमेंट्स अजून कोणी नाव काढलेलंच नाही प्रश्नच नाही तो एक काम करा तिला रिक्वेस्ट आहे तिला देऊन टाका गरीब घरची मुलगी आहे ती नाही नाही गरीब घरची आहे मलाही माहिती आहे ना हे नाही आहे पण क्लिअरन्स भरावंच लागेल ना कारण जी प्रोसेस आहे ती करावंच लागेल ना आपल्याला कोणतं कॉलेज आहे तुमचं फोन पे नंबर टाका मी पैसे टाकून देतो तुम्हाला नाही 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 फोन पे वगैरे नाही ना तिला पाठवा ना मी लिहून घेते तिच्याकडून आणि ती अपडेट करणं घेऊन जा तिला अरे माझ मीच पैसे देतो म्हणालो तुम्हाला येऊन जा म्हणा आज नको येऊ पण सोमवारी ये म्हणा तिला कारण आज पेपर दोन शिफ्ट मध्ये पेपर आहे सर साडेपाच वर्ष पेपर असतात आता तुम्ही पाच हजार रुपये तुमची पावती वगैरे हो देत असेल ना हो पावती आहे तिच्या जवळ असेल ना पावती बरं म्हणजे तुम्ही फीस भरली आणि मग आता तिच्याकडून घेताय तुम्ही आता तुम्ही पैसे तिची पर... परस्पर फीस भरसाल आणि तिने जर पेपर दिले नाही तर तिची चूक आहे का तुमची चूक आहे तिने पेपर दिले नाही तर तिची चूक आहे ना फीस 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 भरायला तिला तुम्ही तुम्ही भरली ना परस्पर फीस तिची मी भरली ना नय काय काय गरज होती फीस भरायची तुम्हाला तिला पेपर द्यायची नव्हती तर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे नको देवायला लावतो पैसे पण जो क्लिअरन्स आहे तो बाराशे रुपये भर म्हणा डॉक्युमेंट्स घेऊन जा मला